हातकणंगले तालुक्यातील तळंदगे ते पट्टणकोडोली गावात तसंच तळंदगे ते हुपरी रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. रस्त्यात अनेक ठिकाणी गुडघाभर खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून वाहन चालवणं म्हणजे सर्कशीतील कसरत केल्याचा प्रकार होऊन बसलाय. पावसाळ्यात हे खड्डे पाण्यानं भरल्यानं वाहनधारकांना त्याचा अंदाज येत नाही, त्यातून अपघात होण्याची शक्यता असल्यानं या रस्त्याची दुरुस्ती आणि डांबरीकरण करण्याची मागणी होत आहे. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे ते पट्टणकोडोली आणि तळंदगे ते हुपरी रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. तळंदगे ते पट्टणकोडोली या मार्गावर जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणाऱ्या रस्त्यावर खड्डे आणि दलदल निर्माण झाली आहे. Kolhapur ला जाणाऱ्या मार्गाला जोडणारा हा रस्ता महत्त्वाचा असल्यानं तसंच पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत कामाला जाण्यासाठी कामगारांना जवळचा रस्ता आहे. तर तळंदगे गावातील अनेक शालेय विद्यार्थी शिकण्यासाठी दररोज पट्टणकोडोलीला जातात. मात्र सुमारे 2 किलोमीटर असलेल्या या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे मोटरसायकल स्वारांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडलेत. दुसरीकडे तळंदगे गावातून हुपरी हद्दीपर्यंत रस्त्याच्या मधोमध मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारक घसरून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही रस्त्यांची दुरुस्ती आणि डांबरीकरण करण्याची मागणी तळंदगे सरपंच संदीप पोळ यांनी केली आहे.